नमस्कार मित्रांनो, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहत आहात Awaj Lokashahicha. आपण आता उभे आहोत कुरकुंभ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. प्राथमिक आरोग्य केंद्र हे जादूच्या कांडीसारखं बदलत आहे. यापूर्वीची ही सुंदर इमारत इथे तुम्ही पाहताय आणि आता या इमारतीच्या भिंती रंगरंगोटी, गिलावा आणि चकचकीत फरशी करून सजवण्याचं काम सुरू आहे. आणि या कामाला जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागातून आणि बांधकाम विभागामधून सुंदर PSC असं टुमुकदार नाव देण्यात आलेलं आहे. हे पहा, ही इमारत पूर्वाश्रमीची अतिशय भक्कम मजबूत होती. वरती पाहताय हा दिसणारा स्लॅब या इमारतीचा ओरिजिनल आहे, पण तो झाकण्यासाठी नव्यानं ह्याच्यावरती आता सुंदर दिसावं म्हणून एक स्तर देऊन याला कवच लावण्याचं काम सुरू आहे. हा सगळा परिसर पहा. या भिंतीमध्ये इथं पाहताय ही फरशी आहे, हा फरशीचा तुकडा आहे. हा सुंदर लावायचा आहे म्हणून इथं भिंतीला फक्त चिकटवण्यात आलेला आहे. मला वाटतं हा सर्व प्रकार प्राथमिक आरोग्य केंद्रातून आर्थिकदृष्ट्या ठेकेदार अधिकाऱ्यांच्या कल्याणासाठी सुरू आहे. पहा, ही पूर्वीचं छत अतिशय मजबूत. इकडून तुम्ही पाहिलं तर या छताची ओरिजिनल भूमिका तुम्हाला दिसू शकते, पण ही येणाऱ्यांना दिसू नये आणि आम्ही स्मार्ट PSC करतोय म्हणून याला आता सिलिंग करण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. हा सर्व प्रकार इथल्या नागरिकांना दिसण्यासाठी सुंदर जरी असेल तरी इथली सेवा मात्र त्या प्रमाणात मिळेल की नाही हा प्रश्न आगामी काळातील काही दिवसांची वाट पाहिल्याशिवाय सुटणारा नाही. हे पहा, त्या सगळ्या इमारतींचा हाच घोळ आहे. रंगरंगोटी करणे, जुन्याच भिंतींना गिलावा देणे, दिसणारं छत झाकून टाकणे, त्याला सिलिंग नावाचं गोड नाव देणे, हा अतिशय स्तुत्य उपक्रम इथं केला जातो. हे नवीन शौचालयाचं युनिट भांडं बसवलंय, रंगरंगोटी केली आणि जुन्या शौचालयाला नवीन गिलावा देऊन सुंदर बनवण्याचं, मनमोहक करण्याचं काम जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि त्याला सहकार्य म्हणून आरोग्य विभाग करू लागलेला आहे. हा सगळा प्रकार यापूर्वीच घडलेला आहे. इथं दिसतंय ते फक्त रंग दिलेले भिंती आणि त्याला लावलेली चकाकीची फरशी. त्याची ओरिजिनल अवस्था तुम्हाला पाहायची असल्यास इथं ती साक्ष देते. ही भिंत पहा आणि तिला फक्त वरती लावलेला हा चकचकीचा संगमरवरी फरशीचा दगड आहे. हा सगळा प्रकार सगळीकडे असाच आहे. हे सिलिंग सुंदर आणि उत्तम असताना त्याला आता झाकण्यासाठी हे सीट इथं आणलेले आहे, वरती त्यासाठी फ्रेम केलेले आहे. हा सगळा दिखाऊ प्रकार म्हणजे नागरिकांना इथे खऱ्या अर्थानं वेड्यात काढण्याचा विषय आहे. ह्या पहा तिच्या पूर्वीच्या भिंती या आहेत, जळमाटा लागलेल्या, अतिशय खराब अवस्थेमध्ये. उभ्या भिंती मजबूत आहेत पण स्वच्छतेमुळं दुर्लक्षित झालेले आहेत. इथं रोटरी फाउंडेशनच्या वतीनं ही कामकाज झालेली इमारत आहे. इथं त्यांचा फलक सुद्धा लावण्यात आलेला आहे. अशाच प्रकारचा सर्व प्रकार या प्राथमिक आरोग्य केंद्र कुरकुंभ या ठिकाणी सुरू असून जुन्याच भिंतींना नव्यानं करायचं आणि त्याला गोंडस नाव म्हणून सुंदर PSC असं द्यायचं, हा अनोखा प्रयोग फक्त आर्थिक कारणाची मुळं ठेकेदार माध्यमातून अधिकाऱ्यांच्या कमिशनसाठी आणि इथल्या नागरिकांच्या दिशाभूलसाठी केला जातोय का, असा प्रश्न. पूर्वीची इमारत आम्ही तुम्हाला दाखवणार आहोतच, पण सध्याचं कामकाज म्हणजे रंगरंगोटीनं सजवलेली जुनीच इमारत, जसं जुन्यालाच नव्याचा आकार देण्यासाठी झालेली धडपड म्हणजे हे प्राथमिक आरोग्य केंद्र कुरकुंभ. या ठिकाणी खर्च कोट्यात होतोय, मात्र फलक लावला जात नाही. ठेकेदार पुण्यात राहतो, इथं त्याचा तज्ज्ञ माणूस नाही. अधिकारी इथं फिरकताना दिसलाच नाही. हे मटेरियल पहा, पुणे शहरातून ही गाडी तयार करून आणते, रेडीमेड आणून चिकटवलं जातं. त्याची गुणवत्ता, दर्जा याबाबत कोणीही बोलण्यास तयार नाही. इथले कामगार जे आहेत ते बाहेरचे आहेत आणि मूळ कामगाराचा ठेकेदार इथं उपस्थित नाही. हा सर्व सावळा गोंधळ म्हणजे समाजाच्या समोर दाखवताना उत्कृष्ट काम आणि पडदे आडून लोकांच्या हितासाठी आलेल्या निधीची ठेकेदार अधिकाऱ्यांनी संगनमताने लावलेली लूट आहे का, असं आपण म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha. मी विजय चव्हाण. संपर्कासाठी 9423215227, 9765566916.